नमस्कार मंडळी, vivekamdaskarcreations चॅनलच्या नवीन भागात आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला खुशी आणि वैदेही एक मोड आलेल्या मुगाचे कटलेट्स बनवायला दाखवणार आहेत. तर बघू आता आपल्याला त्या काय कोणत्या प्रकारचं कटलेट बनवायला दाखवत आहेत. चला तर मग बघूया काय करतायत. चला मग आता वैदेही काय करते ते बघूया. तयारी केली आहे तिने की पकवल्यान फक्त कटलेट करूचा म्हणून.
तयारी चालू आहे.
तर हे आहे वै हे आहे वैदेही आंबडसकर.
स्वानंदला व्हिडिओ मध्ये घ्यायचं आहे. नमस्कार.
हा एक आला किशोर.
हा एक आला ना, हे आलं,
हा, जरा मिस झालं.
जसं काका सांगायचं, एक इंच आल्याचा तुकडा.
सांगायचं मी.
पण काय बनवणार काय ते तरी सांग.
हा, आज आपण बनवणार आहोत कसले तरी कटलेट.
कटलेटची तयारी चालू आहे जोरदार. खुशी आहे सर किस्ता आला किस्ता. हे बघा सर बटाटे उकडून घेतल्या ना, काय केल्या ना,
जरा थंड होऊ दे.
किती बटाटे घेतले
चार
चाय कशी आहे?
चार
हम्म.
चार चार तू काउंट कर, मग तुला समजणार किती आहे.
चाय कशी आहे?
आणि ह्या सर बटाटी सोलता, नीट सोल, साला बाजूक काढ.
होय, थांबा हो, किती घाई.
हा बोल तू, पण तू चुका काढू नको.
एक तर स्वतः काय मालवणी येणार आहे आणि
हा नाही येता येणार नाही, दुसऱ्यांच्या चुका काढता.
एक एक शब्द एक शब्द मालवणीचा, एक शब्द
बरोबर आहे. माझा जन्मसिद्ध हक्क आहे चुका काढणं काकांची.
हा
काकांच्या फक्त.
स्वानंद काय करतोय? करसूल येतोय
हा.
कटलेट खाऊ घेतस?
आधी लिहू दे हे नंतर.
अरे ते उद्या लिहू, उद्या लिहू ना, आता कशाला.
हा, उद्या नाही लिहायचंय.
वैदेही आता आपल्याला कटलेटसाठी लागणारं सामान दाखवणार आहे, काय काय लागणार आहे ते. तर बघूया काय काय घेतलंय तिने ते.
हा, हे एक वाटी पोहे, एक वाटी मूग, मोड आलेले मूग.
मोड इलेले मूग,
हां,
ह्या काय
हे बीट घेतलंय किसून, किसलेले बीट आहे. हां, हे आलाच एक इंच आलाचा तुकडा किसून घेतलाय. हा मा आपला मालवणी मसाला, हा गरम मसाला, हे मीठ घेतलंय चवीपुरतं, हळद एक चमचा, एक चमचा जिरे, एक चमचा धने यांची पूड करून घ्यायची आहे. आणि हे लिंबू.
तर बटाटे स्मॅश करून झालेले असत.
मूग थोडे बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये, थोडे जाड जाडसर,
हे बघा असे जाडसर वाटून घेतले. आता लगेच मिक्सर पुसून घ्यायचं.
म्हणजे डाग तर राहत नाही, मग सुकले काय ते निघणार नाही.
विशाल काय करता तो बघूया.
अबे टेम्पल है या कुछ और है, मेरे तो ये भी समझ में नहीं। पाँच सौ येन की एक आइसक्रीम है, पाँच सौ येन मतलब वही ढाई सौ इंडियन रुपीज़ का एक आइसक्रीम।
याचा काम आता नंतर आहे, सगळा झाल्यानंतर. खावचा आणि भांडी घासायचा.
आता हे स्मॅश केलेला बटाटा आहे तो आपण
बाऊल
बाउलमध्ये काढणार आहोत. आता हे पोहे भिजत घातलेले आहे ते ह्याच्यात ॲड करणार आहोत.
थोडं गाळून घे, गाळ गाळून पाणी असतं
गो पिळून घे, सांगता ना पिळून घे. असे हातान पिळते पोहे.
काय
असं पिळायचं हाताने, घट्ट पिळ.
अरे मग मी काय करते मी हे.
हां हां,
पाणी इला तर फसतला आता सगळा.
पाणी घे पिळून.
आता हे मिक्स करतस ना, मग कर, बस झाले.
हम्म. नंतर हे किसलेलं बीट,
कमी
आलं,
किसलेला
कमी.
गरम मसाला,
मी मी रेसिपी बघतोय मसाला टाकांना, मी रेसिपी बघ त्याला नंतर पुसून घेऊया ते टाक.
हळद. आपण धने आणि जिरेची पूड केलेली आहे ती ॲड करतो याच्यात.
बीट किसू काय थोडं, ते पण बरं नाही ना,
मालवणी मसाला
आपला घरगुती मसाला.
आणि मीठ.
ओके,
टाकता एकदम सगळाच.
अरे किती वेळ करता? करा लवकर, माका अजून एक खाऊचा, भांडी घासूची आहेत, बरीच कामं.
हा, मला पण.
हा, तुला आणि मला.
आता कोथिंबीर
आणि आता लास्टला कोथिंबीर.
म्हणजे अजून मसालो टाकत होतस
ला लासला नाही अजून आपल्याला
नका.
अजून असत.
मुगाची ते हे केलेलं आहे ना, ग्राइंड
आणि हे मोड आलेले मूग जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले आहेत ते.
सगळं पुसून घे,
सगळं म्हणजे
असं वरून घे असं. हां,
ट्रेनिंग चालली आहे खुशीची.
मी कर आता मिक्स.
एक राहिलंय बघ.
चला झालं.
आता मिक्स कर बघूया.
मी सांगितलं मिक्स करायला.
तर आपण सगळे इंग्रेडियंट्स मिक्स करून घेतले आहेत आणि ह्याच्यात अर्धा लिंबाचा रस ॲड केला आहे. आता आपण पॅटीला रवा लावून ते शालो फ्राय करून घेऊया.
आता साईडने पण आहे, रोल कर, रोल.
सगळीकडे बरोबर लागून द्या काय.
ओके ओके, दिसायला कसं छान दिसतंय.
हम्म.
पावडर लावल्यान.
हे बघा.
हां, ठेव, हळू ठेवते. Yes, very good. व्यवस्थित हे कर,
Yes mom.
त्याच्या खाली पॉइंट आणि वरती पण
व्यवस्थित येऊ देते.
आणि वरती पण पॉइंट, खाली पॉइंट आणि वरती पॉइंट.
हे शालो फ्राय करते करते हे
हा खुशी आहे, शॅलो फ्राय होईपर्यंत एखादं गाणं बोलून दाखव ना मस्त आहे की.
ही चांदणी फुलानी शिंपीत रात्र आली, धरती प्रकाश वेडी ओल्या दवात न्हाली, ओल्या दवात न्हाली. तारे निळ्या नभाता हे गुंज सांगतात,
इकडे ठेवते मध्ये.
का रंग वेगळा फुलत्या नव्या कळीस, तारे निळ्या नभाता हे गुंज सांगतात, का रंग वेगळा फुलत्या नव्या कळीस, ओठातल्या स्वरांना, ओठातल्या स्वरांना का जाग आज आली, धरती प्रकाश वेडी ओल्या दावात न्हाली, ओल्या दावात न्हाली.
वा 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 वा, भारी.
छान छान. आता आम्ही थोडे थोडे करून जरा
आता शॅलो फ्राय होत आहेत. एकदा पूर्ण फ्राय करून झाले की परत आता तुम्हाला दाखवू.
की तुम्हाला दाखव.
आता एक साईड फ्राय होते. आता आले आहेत वैदेही आंबडोसकर आले आहेत आता स्वतः जातीनिशी. एक साईड थोडी फ्राय झालेली आहे, दुसरी साईड फ्राय होते.
बंद करा, बंद करा. थांबा आता सुट्टी. एक सुट्टी.
What mama? This is done.
तर अशा प्रकारे कटलेट्स तयार असत. हाताचा वापर करायचो ना, हे चमचे मग काय होय भाजता.
गरम आहे, हात भाजला तर काय?
आपलं आपलं भात ते. मम्मा.
हम्म. दिसतं ना कसं दिसतं?
वा वा वा, हां चांगलं आहे, दिसताना तरी चांगलं दिसत आहे. आता टेस्ट करून बघूया काय आहे आता. बस बस.
दिसतंय छान ना दादा?
तर आता आपले मोड आलेल्या मुगाचे कटलेट तयार आहेत.
होय होय.
गार्निशिंग पण झालं आहे व्यवस्थित. आता आपण टेस्ट बघूया याची कशी आहे. तर टेस्ट करण्यासाठी आपल्याकडे स्पेशल माणूस आहे, तर आपण त्यांच्याकडे जाऊ आता. खुशी आंबडोसकर चाललेले आहेत, परीक्षेत पास होतात काय बघूया. हे बघा, हे टेस्टर असत.
नमस्कार.
खुशी खुशीच्या खुशीन
ह्या कोणी सजवल्यान कोणी एवढा भारी सजवल्यान.
गार्निशिंग केलंय ना,
स्वानंद, आपण आता टेस्टिंग करूया.
हा.
ह्याला काय म्हणायचं?
अ,
मोड
अरे
ह्याला काय म्हणाय
इलेले.
हे काय नाही,
ते त्याला म्हणायचं काय? कोरिअँडर म्हणजे कोथिंबीर.
कोथिंबीर मला माहिती.
हा, आणि जर असं टेस्ट कर, गरम आहे हा. हा भाजणार.
कसं आहे, चव बरी आहे काय?
यम्मी.
सगळं बरं दीदीने बनवलं.
वा वा.
चल खाऊया.
आणि मम्मीने
मम्मीने बनवलं छान आहे का दीदीने बनवलं छान आहे?
मम्माने.
मम्मा नाही. खुशीन बरा बनवलं पण बायको बनवतं त्याच्यापेक्षा कमी. तर माका आता परत जेवता आहे
लपून लपून ऐकता कमेंट्स. तुझं काय मत आहे रे स्वानंद?
हम्म.
कसा बरा?
हम्म.
चव बरी लागतं काय? काय रे आवडला?
आवडला तुका? आवडला? स्वानंद बका बका खाता.
चला आता आपण पण जरा ताव मारूया त्याच्यावर, नाही तर हे बघा हे संपले, संपतच आले.
ये ये ये.
तर आता हा व्हिडिओ इथेच थांबू, आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
Bye bye. Cutlet
तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची,
आणि कटलेट बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले.
सांगा कसे वाटतात ते.
आणि नाहीच जमला तर खुशीक फोन लावा,
आणि <laughs> फोन उचलीत काय तर माहिती नाही, पण फोन लावा. आणि vivekamdaskarcreations चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत.
तोपर्यंत take care, bye bye.
आणि खात.
Bye bye.
Bye bye कर सांग,
बाय
बाय.
बाय बाय कर.
Bye bye.
Bye.
ह्या बघा खरा कोण करता बघा, हे कटलेट भाजता कोण, हे खरे कलाकार.
पडद्या मग वैद्य बरोबर करतोय ना मी? ठीक आहे,
ते सगळे खाऊन झालेले आहेत आता आणि मी उपाशी बसलेला असे.
हे एडिट करून टाके. भांडी घासून घासून कटलेट आणि भांडी, कटलेट खाणे आणि भांडी घासणे. वाईट बसान घेते आणि परत उरलेली घासते.